Hi family.
Hi family.
हाय.
तर गेला आठवडा खूप छान गेला. जयेशचं लग्न, त्याच्यानंतर सुनीलचा बर्थडे, मग फुगा चॅलेंज, बलून चॅलेंज कोणाला आवडला हातवरती करा. तर टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की काहीतरी गुड न्यूज आहे. नाही, गुड न्यूज नाही, मागच्या वेळेला गुड न्यूज बोललो तर सगळे सांगतात गुड न्यूज ती असते, ही ही असते गुड न्यूज. तर खुश खबर आहे, आनंदाची गोष्ट आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
तसं तुम्ही काल लाईव्ह जर बघितलं असेल फेसबुकवर तर तुम्हाला माहिती असेल, आणि यूट्यूबवर पण कम्युनिटी पोस्ट मी टाकली होती. तर गेले पाच वर्ष आम्ही यूट्यूब चॅनल चालवतोय, दोन हजार अठराच्या शेवटपासून ते आजपर्यंत. खूप ठिकाणी खाल्लं, खूप हॉटेलमध्ये खाल्लं, खूप ठिकाणी फिरलो, महाराष्ट्रात, देशात, विदेशात सुद्धा फिरलो. तर आता आम्ही असा निर्णय निर्णय घेतला आहे की अफोर्डेबल प्राईसमध्ये ज्या मोठ्या आपल्या कंपनी आहेत महाराष्ट्रातल्या ट्रॅव्हल कंपनी, त्यांच्यापेक्षा कमी दरामध्ये आणि सगळ्या सुविधा तशाच प्रकारच्या देऊन एक चांगली ट्रॅव्हल कंपनी चालू करायची.
ये
सध्या आमचा प्लॅन आहे की इंटरनॅशनल टूर अफोर्डेबल प्राईसमध्ये सर्वांना घेऊन जायचं विदेशामध्ये. नंतर मग काही महिन्यामध्ये महाराष्ट्र आणि भारतामध्ये सुद्धा ट्रिप चालू होतील. पण सध्या आपल्या कंपनीची ज्याचं नाव अजून माहिती नाही आहे, तर भरपूर सारे नाव आता आलेले आहेत, तुमच्याकडून कमेंट्समध्ये येत आहेत, कम्युनिटी पोस्टवर पण येत आहेत, आणि ह्या व्हिडिओच्या खाली पण तुम्ही मेन्शन करा तुम्हाला काय योग्य नाव वाटते. नाव ग्लोबल असावं, Ovi travel, Pratha travel, Rohan travel, Kalyani, Pratik travel असं नसून जे नाव असेल इंग्लिशमध्ये असावं असं मला वाटते. तर तुम्ही सजेस्ट करा. तर फ्लाय विथ रंजिता हे नाव मला आवडलेलं आहे, ओवीला आवडलेलं आहे.
छान नाव आहे.
कल्याणी तुला?
सगळ्यांना सगळ्यांना आवडलं.
तुला
फक्त रंजिताला असं वाटते की अजून येऊ दे कमेंट्स, त्याच्यातून कळेल की काय नाव ठेवायचं.
तुला आवडलं बाबा?
तर येस,
पूर्ण पर्सेंटेज नाही मिळाली, हिला विचार.
तुला आवडलंय? हो आवडले सांगते. तुम्हाला काय नाव योग्य वाटते ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि छानशी कमेंट जर असली आणि जर आमच्या फ्लाय विथ रंजिता सोडून जर दुसरं नाव कोणाला आवडलं तुमच्या कमेंटपैकी तर तुम्हाला एक शानदार गिफ्ट मिळेल. आणि फ्लाय विथ रंजिता नाव पण मी सुचवलेलं नाही आहे, ते पण बाहेरून कोणीतरी सांगितलेलं आहे.
येस,
आणि जर ते फायनल झालं तर त्या व्यक्तीचं नाव पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्याला गिफ्ट पण देऊ आपण छानसं. आपल्या नवीन कंपनीची पहिली ट्रिप ही मे महिन्यामध्ये जाणार आहे थायलंडला.
ये. आणि ही ट्रिप असणार आहे
वुमन स्पेशल, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आपण प्रयत्न करतोय. तर पहिली ट्रिप मला असं वाटते की महिलांसोबत असावी. तर रंजिताला सांगितलं, तिने मला सांगितलं आणि आम्ही दोघांनी मिळून डिसिजन घेतलं की पहिली ट्रिप असणार आहे महिलांसाठी स्पेशल थायलंड.
थायलंड.
तर डेट्स वगैरे तुम्हाला कळेलच दोन तीन दिवसामध्ये, रंजिता सांगेलच किंवा मी सांगेल. फायनल झालं. जरा एअरलाईनचा प्रॉब्लेम चालू आहे कारण सीझन आहे, त्याच्यामुळे एअर तिकीटचा थोडा इश्यू चालू आहे. तर एकदा सॉर्ट आउट झाला की एक दोन दिवसामध्ये कळेल तुम्हाला. त्यासाठी आम्ही ठाण्यामध्ये ऑफिससुद्धा सेटअप करतोय, झाले ऑलमोस्ट बोलणं त्याचं फायनल हो झालं की तुम्हाला तेही कळेल कुठे असणार आहे आपलं ऑफिस. तर तुम्ही भेटू सुद्धा शकता. आणि फॅमिलीला पण मी विकेंडला घेऊन जाईलच सगळ्यांना ठाण्याला एन्जॉय करायला. तर कसा वाटला निर्णय आमचा नक्की सांगा, कारण मला असं वाटतं की जो यूट्यूबर ज्याने जिथून सुरुवात केली असेल तेच आम्ही पुढे चालवतोय.
जसं फूड किंवा ट्रॅव्हल हे ह्याच्यामध्ये आता थोडंसं नॉलेज, हां नॉलेज थोडंसं आलेलं आहे, तर म्हटलं त्याच्यातच आपण काहीतरी करावं, बरोबर.
आपल्या ह्याच्यामध्ये कंबाईंड आहे आणि आपलं त्याचं बरोबर.
आई तुला कसा वाटला निर्णय?
मला तर खूप आवडला.
आवडला? कल्याणी, प्रतीक, ओवी, प्रथा, रंजिता?
हा, मला मला तर आवडला, कारण ह्याचं कारण हे आहे की थोडं मला फिरायला भेटेल ना.
येस,
पूर्ण कुटुंबालाच फिरायला मिळणार.
थायलंडची ट्रिप जी पहिली ट्रिप थायलंडची होती त्यात मला घेऊन जाईल, त्यात मी आनंद होईल मला.
ती पहिलाची स्पेशल ट्रिप आहे ना, त्याच्यामध्ये तुला काय घेऊन जाऊ शकत. कल्याणीचा पासपोर्ट नाही आहे आणि प्रथा पण छोटी आहे, तर मला असं वाटतं की कल्याणीला पुढच्या सुट्टीमध्ये मी नक्की घेऊन जाईन, आम्ही दोघं इंटरनॅशनल टूरवर.
आम्ही दोघं आहे. मी हा
माझ्या बरोबर.
आणि प्रतीकचं कसं आहे, प्रतीकला सुट्टी नसते आणि तो मित्रांसोबत थायलंडला प्लॅन, थायलंड ना कल्याणी, थायलंडचा
हो हो.
थायलंडला जायचं त्याला,
प्लॅन गेले सहा महिने चाललाय तसा, तो कल्याणीला पण नाही घेऊन जाणार, तो एकट्याचा प्लॅन करतोय थायलंडला जायचा.
पण त्याच्या अगोदरच कल्याणी जाऊन येईल. <laughs>
कल्याणीला कुठल्या तरी दुसऱ्या देशात घेऊन जाऊ आम्ही थायलंड सोडून. तर आता आहे खुशखबर आणखी एक, जी मी आणि रंजिता सोडून घरात कोणालाच माहिती नाही आहे. आणि आता आणि आता आम्हाला असं वाटते की त्यांच्यासोबत तुमच्याशी पण शेअर करावी. ओके, तर खुशखबर अशी आहे, आनंदाची गोष्ट, एकवीस मार्चला ओवीची परीक्षा संपते, वार्षिक परीक्षा, आणि बावीस ते एकतीस ओवीला सुट्टी आहे. बावीस ते एकतीस मार्च, एक तारखेपासून, एक एप्रिलपासून पुढचं वर्ष सुरू होईल तिथं तिसरीचं. तर आहेत आमच्याकडे फक्त
बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस.
एकतीस, दहा दिवस.
दहा दिवस एक्झॅक्ट.
तर दहापैकी नऊ दिवस म्हणजे एकवीसला परीक्षा संपली की बावीस तारखेपासून ते तीस तारखेपर्यंत आई आणि ओवीला मी घेऊन चाललोय दुबईला.
बाय, मला बुर्ज खलिफा बघायचा.
पुढच्या पंधरा दिवसात, पंधरा पण नाही, आज दहा तारीख आहे, म्हणजे वीस आणि बावीस, बाराव्या दिवशी आजपासून आई दुबईला असणार आहे. तर जे पण दुबईकर आहेत, तर मीटअप करायचं असेल, ज्या पण ताई आहेत माझ्या भेटायचं असेल तर नक्की सांगा, आपण नक्की भेटूया. तर आम्हाला असं वाटत होतं की पहिली जी टूर जी आपली होणार आहे त्याच्या आधी आईला घेऊन जावं आणि ओवीला, पूर्ण फॅमिली तर शक्य नाही, पण मला असं वाटतं की कल्याणीच्या आधी प्रतीक जाईल पुढच्या वर्षी, असं मला वाटतंय. रंजिताला म्हणणं आहे की कल्याणी आधी जाईल, पण बहुतेक आपल्या टूर
मी तर आता जाणार होता, पण काही कारणास्तव थांबलो शिल्लक.
आणि छकुली खूप लहान आहे, त्याच्यामुळे छकुलीला नेणं थोडीशी मोठी पाहिजे.
छकुली दीड पावणे दोन वर्षाची झाली का पहिली तिची ट्रिप करेल आणि तिला तेव्हा कळेल पण थोडं बहुतेक. तर आता आई तुला कसं वाटतंय ऐकून,
मला तर म्हणजे
जे दुबई तू बघितलंय?
अर्चना, मी येते हा.
अरे
अर्चना सुके बोंबील करून ठेवा आजी, आई येते.
तुला प्रॉमिस तुला प्रॉमिस केलं होतं ना मी मी येणार तुझ्या घरी येणार.
म्हणजे काही दिवसांपूर्वीच फ्लाईट तिकीट मी बुक केली, हॉटेल बुक केलं, विजाची प्रोसेस झालेली आहे. आता फक्त तिथे उतरायचं आहे आणि आपल्या ह्यांच्या सवडीप्रमाणे दोघींच्या बुक करायचे सगळं तिथे. म्हणजे बुर्ज खलिफाला आई सकाळी उठली, ओवी उठली की त्यांना विचारणार फ्री
आयटनरी
बाबा, मी तुझा एक व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी गेले, तिथे मोठे मोठे राईड होते.
आहात, तुमच्याकडे वेळ आहे आता,
कुठली जागा?
मिळेल मिळेल सगळं बघायला मिळेल, अभी नाही बताऊंगा.
सब मिलेगा तुझे
आणखी काही नवीन नवीन जागा पण शोधून ठेवल्यात, तिथे पण घेऊ, पण तुमच्या वेळेप्रमाणे नेणार तुम्हाला, म्हणजे तुम्हाला असा त्रास होऊ नये असं अशी माझी इच्छा आहे. तर रिलॅक्समध्ये फिरूया.
रिलॅक्स मध्ये.
आप
हे बावीस तासाचं मला काहीच नव्हतं माहिती.
अच्छा,
सांगितलंच ना, म्हणून तर नाही सांगितलं.
म्हणून सगळ्यांना एकत्र बसवलं आणि सगळ्यांसमोर सांगितलं. बाराव्या दिवशी आपण असणार दुबईला. दुबईला
आनंदाचा झटकाच दिला तुम्हाला, जाम आनंद झाला.
हबीबी come to Dubai.
Come to Dubai.
ते
ग माझं पिल्लू.
अगं माझे पिल्लू,
कल्याणीला फक्त वर्षातून एकदा सुट्टी असते, पंधरा दिवस. कधी असते?
हा बघा
मे.
मे महिन्यामध्ये. आणि ह्या मे महिन्यामध्ये कोकणात प्लान आहे आमचा जायचा. Let's hope कसं होते.
मी पण आहे.
आणि तिची पंधरा दिवसाची कधीची आहे तीही फिक्स नाहीये.
पहिले पंधरा की शेवटचे पंधरा
म्हणजे जर आपण काही प्लॅन करावं तर ते पण नाही.
काय नाही करू शकत आपण. पहिले पंधरा की शेवटचे पंधरा. आणि हा सांगतो मी पण येऊ, हा बोलला शेवटचे दोन दिवस असतील तेव्हा मला सांग, मी पोचतो.
नाही, शेव शेवटच्या असेल तर चांगलं होईल. माझा बड्डे आहे, आपण बड्डे तिकडे करू. माझा माझा बड्डे आहे ना.
हां, तर त्या हिशोबाने आम्ही प्लॅन करतोय. तिच्या तारखा आल्या की ठरवू आम्ही कुठे कुठे जायचंय, काय जायचंय. पण आईच्या चेहऱ्यावर खुशी बघ ना जरा. होय कोणी तर रोखलो.
होय कोणी तर म्हटलं.
नवऱ्याने नाही दुबई दाखवली, पण पोरांना दाखवायला लावली ना, तोच आनंद आहे मला जास्त.
पोरगा तुला जगभर फिरवेल ग, टेन्शन नको घेऊ. आणि तुला पण, तुला पण अख्खा जग फिरणार आहेस तू.
आणि तुला पण छोनू, काय मोठा छोनू आणि छोटा छोनू तुम्हाला पण
हो.
हे बघते, हे बघायला लागलं,
अगं माझं बाळ ग, माझं पिल्लू.
बघायला लागलं.
थोडंसं मोठं झालेलं समजायला लागलं ना तर सगळीकडे फिरायचे.
थोडं मोठं झालं का समजायला ग माझं लेकरू ग ते मोठं पिल्लू.
आता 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 काय आपल्या घरची कंपनी आहे, घरची कंपनी. तू तर चाललीस ना ग दहा दिवसात दुबई.
हिला का नाही घेऊन जात?
तिला
बाबू ती लहान आहे
छोटी आहे ना,
छोटी आहे ते, खूप लहान आहे ती.
सोनू.
छोटी आहे.
मला नाही आला.
हिला नाही घेऊन जाणार तर मी पण नाही येणार.
अरे दोन वर्षापासून नाही गेला.
तू हा त्याच्यावर सांगतो तुम्हाला, थांब, हिला का नाही घेऊन जात. कल्याणी, तुझ्या भावाचं लग्न होतं जयेशचं, दोन दिवसात तू किती एन्जॉय केलं?
म्हणजे एवढा हैराण केलं का ती कोणाकडेच नाही गेली.
कुठेच नाही, तिला काहीच नाही करता आलं लग्नामध्ये.
आणखी एक मी सांगते इन्सिडेंट तिचा. मी रात्री साडेबारा वाजता फोन केला. मी बॅग भरत होती ना, अगं तुझं काय आणायचं का अजून सांग मला, ते मी भरते. हा, तर ते विचारण्यासाठी तिला मी फोन केला आणि हिचा रडण्याचा मला आवाज येत होता.
काय
अगं काय गं, काय झालं, अजून झोपली नाही? ताई काय सांगू, आल्यापासून ही कुणाकडेच गेली नाहीये, नुसती फक्त माझ्या कडेवर आणि कडेवर झोपली तरी कडेवरती झोपते आणि राहिली तरी कडेवरतीच राहते.
हं? हसतंय.
मला काहीच करून दिलं नाहीये. उद्या मी लग्नालाच नाही येणार आहे अजिबात.
आणि लग्नामध्ये दोघांकडेच जात होती, एक तर कल्याणी आणि दुसरी तिची आजी.
आजीकडे आज माझ्याकडे पण नाही आली.
ना तिच्या ना तिच्या मामाकडच्या आजीकडे, ना मामाकडे, कोणाकडेच नाही.
ते अक्षर टाकायला पण नव्हते. फक्त मला वाटतं मी तोंड दाखवायला पाच मिनिटं मी फक्त स्टेजवर गेली होती, फक्त पाच मिनिटं. जा जा कुठे होती तू एवढा वेळ, कुठे होती? म्हटलं पोरगा म्हणजे गाडीमध्ये पण जेव्हा ती बसली होती ना, ती उघडीच होती, कपडे पण नव्हते.
कपडे पण नवीन एवढे नेले होते
तुम्हाला विश्वास नाही होणार, लग्नामध्ये आम्ही सगळ्यात शेवटी निघालो. का तर हिचं थांबत नव्हतं.
हो,
कल्याणी शेवटची तयार झाली आणि मग तिला घेऊन निघालो आम्ही.
घरी लॉक लावून आम्हीच निघालो.
लॉक लावून आम्ही शेवटचे आम्ही निघालो घरातून बाहेर.
आणि एवढे कपडे नेलते ते एकही कपड्याचे ते घरात घातले ते कपडे ते घालून नेले.
कपडे नाही, जुने कपडे घातलेले सत्य.
लग्नाच्या लग्नाच्या आधी, लग्न व्हायच्या थोड्या वेळ आधी एका हॉटेलमध्ये थांबलो, नाश्ता केला सगळ्यांनी.
रिसेप्शनला पण बदलणार होतो आम्ही कपडे.
हिला पण भूक लागली, काहीच नव्हतं खाल्लं, हिनी पण नव्हतं खाल्लं, आईनी पण नव्हतं खाल्लं. मग त्यांना घेऊन हॉलवर आलो. त्याच्यानंतर लग्न लागलं मग. आणि रंजितानी थोडासा नाचलं, त्याच्यामुळे थोडं त्यांना पण बरं वाटलं घरच्या सगळ्यांना. कसं वाटलं तुझ्या बहिणी काय म्हणतात?
सगळे खुश झाले, कारण का लग्न जरी झालं ना तरी पण असा उत्साह नव्हता तिकडे. तुम्ही बघितलं असेल सगळ्या ज्या रीती परंपरा होत्या त्या सगळ्या केल्या, पण उत्साह नव्हता.
म्हणून तर मी तिला सांगितलं थोडीशी म्हटलं ना त्यांच्या तोंडात थोडा म्हणजे हसं येईल असं, म्हणून तिला मी सांगितलं थोडंसं. तिला काहीच नव्हतं तिने केलेलं, असं वेळेवर स्टेजवर उभी राहिली, यांना घेऊन काहीतरी केलं आपलं.
कुछ तो गडबड की.
तो प्रथाने कर द्या गडबड, जा तू कल्याणी,
काय हो?
जा लवकर ये.
मायो मायो
तर अशा पद्धत
मोये
मी
मोये मोये
मोये मोये मोये मोये मोये केले तिने.
मदत करायला जाते, मी मदत करायला जाते.
हा, जा जा.
तर अशा पद्धतीने जयचं लग्न मस्त पार पडलं आणि सगळ्यांनी एन्जॉय केलं आणि खूप मजा आली. आणि आता तुम्हाला दुबईचं ऐकून पण खूप आनंद झाला असेल. आई पहिल्यांदा विदेशात जाणार आहे. आपले आई वडील धडधाकट असताना, चालत फिरत असताना त्यांना घेऊन जा. नंतर मग त्यांची तब्येत खराब झाली, वय झालं की त्याच्यानंतर मग बोलून काहीच फायदा होत नाही. शक्य असेल तर ॲटलिस्ट अष्टविनायक दर्शन, शिर्डी किंवा त्र्यंबकेश्वर कुठेतरी नेऊन आणा.
रंजिताने गोव्याला फिरून आणली विमानात, रोहनी दिल्ली, आग्रा, मथुराला फिरून आणली विमानात. तेवढंच आता एकदा इथे नेलेली कुनू मनाली,
तर शिमल्याला
कुलू मनाली.
शिमला कुलू मनाली.
हा तिकडे नेऊन आणली.
ते एका भाऊंनी सांगितलं होतं ना की आई वडील जर तुमचे नाही बोलत असतील ना की आम्ही ट्रिपला येणार नाही, एवढे पैसे खर्च होतात असं तसं, म्हणजे ऑफकोर्स ते असं जेन्युनली बोलत असतात की आपल्या मुलांचे पैसे खर्च होऊ नयेत म्हणून.
आपली जुनी पिढी आहे ना, ती विचार करूनच बोलते, असं वायफळ खर्च नाही करत.
त्याच्यामुळे मग अशा वेळेस काय करायचं, आई वडिलांचं बुकिंग करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्यांना सांगायचं, म्हणजे कॅन्सल करण्याचा प्रश्नच मिटतो. आणि मग आपलं नुकसान झालं की मग त्यांना टेन्शन येणार, मग ते बरोबर येणार आपल्यासोबत.
ठाण्याच्या योगेश भाऊनी आयडिया दिली.
हा, योगेश भाऊ
Thank you Yogesh भाऊ, तुमचं ऐकलं मी, तुमची तुम्ही कमेंट केली होती की असं करा की पहिलं बुकिंग करा आणि मग तुमच्या आईला सांगा.
आईला सांगा.
तेच केलं मी आणि thank you so much. आता आईला जास्त आनंद होईल. तर अशा छोट्या छोट्या ट्रिप पण आम्ही चालू करणार आहोत. अष्टविनायक वगैरे सगळं प्लॅनिंग आहे या वर्षामध्ये आणि जशा आयटिनरी येत जातील तसं तुम्हाला कळत जाईलच. यूट्यूब चॅनलचं म्हणाल तर व्हिडिओ थोडे कमी होतात या मार्च महिन्यामध्ये, पण थोडे कमी येतील. क्रेझी फूडीवर तर बघताय तुम्ही, कमीच येतात. खूप धावपळ आहे आमची, खूप साऱ्या देशांच्या एजन्सीसोबत बोलणं चालू आहे, त्यामुळे वेळ मिळत नाही. एअरलाईन कंपन्यांसोबत बोलणं चालू आहे, त्याच्यामुळे वेळ अजिबात मिळत नाही. तरी पण जसं जमेल तसं आम्ही प्रयत्न करतो व्हिडिओ करण्याचा. तर व्हिडिओ बंद होणार नाही आहेत, व्हिडिओ चालूच राहतील, पण काहीतरी कंटेंट असलं पाहिजे. आता जयेशचं लग्न आहे, तुम्हाला नवीन परंपरा पाहायला मिळालं. सुनीलचा बर्थडे झाला किंवा काल तुमच्या चेहऱ्यावर हसू आलं असेल बलून चॅलेंज बघून. तर प्रयत्न हाच आहे की व्हिडिओमधून काहीतरी मिळावं. प्रत्येक वेळी कोणी शिकू शकत नाही व्हिडिओमधून, कारण शिकवणं हा आमचं यूट्यूब चॅनल शिकण्यासाठी नाहीच आहे, एज्युकेशनल चॅनल नाही आहे आपला, फॅमिली व्लॉग चॅनल आहे. पण निदान दहा पंधरा मिनटं चेहऱ्यावर खुशी तरी येईल तुमच्या, हाच प्रयत्न असतो. थायलंडची जी महिला ट्रिप आहे तीच तर टार्गेट ठेवलं आहे, जास्त झाले तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फ्लाईट तिकीटचं वगैरे थोडं मागे पुढे होईल ते तुम्हाला सांगेलच रंजिता त्या त्या वेळेला. आणि आणखी असा आमचा विचार आहे की पहिली ट्रिप ग्रँड व्हावी का, जे आपले फाउंडर मेंबर म्हणजे जे पहिल्यांदा येणारे आहेत मेंबर्स त्यांच्या पण लक्षात राहील अशी. तर काही नवीन नवीन गोष्टी ज्या आम्ही आजपर्यंत अनुभवल्या आहेत बाकी कंपन्यांसोबत, ज्या आता त्या कंपन्या पण करत नसतील कदाचित, त्या पण आम्ही विचार करतोय की इंट्रोड्यूस करूया.
Let's hope की कसं कसं होते, पण तुम्ही नक्कीच एक मेमोरेबल ट्रिपला जाणार आमच्यासोबत आणि बाकीच्या मोठ्या कंपन्या आहेत त्यांच्यापेक्षा निश्चितच खूप कमी किंमत असेल आपली आणि त्या सर्व्हिस द्यायचा प्रयत्न आपण करणार आहोत आपल्या पहिल्या ट्रिपला आणि पुढच्या पण ट्रिपला. पण पहिली ट्रिप खास असणार आहे, कारण काही खास गोष्टी होणार आहेत. मी आणि रंजिता असणारच आहोत, आणखी पण कोण कोण असेल ते तुम्हाला तेव्हा कळेलच. तर फुल फ्लेजमध्ये पहिली ट्रिप आपण करूया. तिच्यापेक्षा जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही, मोठ्या संख्येने बुक करा. दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला रंजिता प्राईस सांगेल, आयटनरी पूर्ण डिस्प्ले होईल, कम्युनिटी पोस्टवर पण टाकेन मी, फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम सगळीकडे पोस्ट करेन. तर आपलं बाळ बघा एकदम फ्रेश होऊन आलेलं आहे. बस
हा सोनू परत मारलं ना, वाव. बस
ही छोटी दीदी हिला मोठ्या दीदीला मारते, खूप मारते, अशी डोळ्यात बोटं पण घालते.
केस सोडते, मारते, काय काय करत असते, डोळ्यात बोट घालते, लाल लाल झालाय.
डोळा हा डोळा काढला.
हम्म काय बोलतो प्रतीक?
आता रात्रभर आई आता व्हिडिओ बघत बसेल युट्यूबला, तिकडे दुबईचे काय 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 कुठे काय भेटते काय, आ, कुठे काय अ, म्हणजे फिराय ठिकाण काय दुबईचे आहेत, सगळं आता आई बघत बसेल युट्यूबवर आता. का काही प्लेसेस तशा आपण दाखवले आहेत आपल्या चॅनलवर, तर ती बघेल अजून काय
प्लेसेस
तेच म्हणून सांगते ना, सोन्याचं दुकान बघितलंय नाही का, एक माणसाचं त्याच्यावर अख्खं सोनं आहे सगळं.
वेगळं.
सगळं बघायला मिळेल तुला, फक्त चालायची तयारी ठेव, भरपूर चालावं लागणार आहे.
चालायला लागेल.
जर मीटअप करायचं असेल तर नक्की सांगा कोणाकोणाला भेटायचं आहे. आपल्या भक्तीताई, अर्चनाताई आणि नान्सीताई स्पेशली, आणखी ज्या ज्या आहेत ताई, नावं मला माहिती नाही सगळ्यांची, तर नक्की भेटूया आपण.
आपण नक्कीच भेटूया आणि मीटअप करू.
आणि काहीतरी गिफ्ट पण तुमच्यासाठी घेऊन यायचा विचार करतो आम्ही, तर कळेलच तुम्हाला मीटअपच्या वेळेला काय गिफ्ट असेल ते. आणि अठरा मार्च अठरा मार्च सोमवारी जी डब्ल्यू खामकर मसाला इथे येतोय आम्ही, मी, आई, रंजिता, आम्ही तिघं.
आणि मी
वर्षाचा मसाला म्हणजे जो आपला घरगुती साठवणीचा मसाला आहे तो बनवण्यासाठी आम्ही येतो जी डब्ल्यू खामकर मसाले लालबाग येथे. तर कोणाला जर भेटायचं असेल आम्हाला तर नक्की या. वेळ वगैरे मी तुम्हाला रोज ब्लॉगमध्ये सांगेल त्याच्या एक दोन दिवस आधी. तारखेकडे लक्ष द्या आणि पुन्हा एकदा भेटूया. ज्यांचे यूट्यूब चॅनल आहेत त्यांना बाईट वगैरे घ्यायची असेल कोणाची तर नक्की या आणि घ्या तुम्ही. मागच्या वेळी पण खूप जणांनी केलं होतं, यावेळी पण करा. काय तर आपण मसाला बनवायला जाऊया अठरा तारखेला.
हो.
हे हिला बोलायचं होतं.
सगळं हे घरातलं सगळ्यात मस्तीखोर बाळ आहे आणि ही सात जणांची फॅमिली आहे. असली मजा तो सबके साथ आता है.
सबके साथ आता है.
सातवा कुठे आहे?
एक काय
इधर क्या <laughs> या
सहावा कुठे आहे?
एक काय
काय
सातव्याला शोधून दाखवा.
दिसतच नाही साहू.
शोधून दाखवा शावल्याला.
ए ओय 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 ऐक ना, पाचवं कुठे आहे? एक काय.
ये काय, ये काय,
चौथं कुठे आहे? एक काय. तिसरं कुठे आहे?
चौथं मम्मा.
हा बरोबर.
चौथं कुठे आहे? एक काय. तिसरं कुठे आहे? एक काय.
ये काय,
दुसरं कुठे आहे? पहिलं कुठे आहे? एक काय. हे सगळ्यात मोठं बाबू, सबसे बडा.
ते बघ.
जे जे या दोघींना आवडणार ते सगळं दाखवणार आहे, काही नवीन गोष्टी पण दाखवणार आहे, तुम्हाला बघायला मिळेल रोहन्स ब्लॉगवर. यावेळेस पूर्ण सिरीज रोहन्स ब्लॉगवर येणार आहे. क्रेझी फूडी रंजितावर नाही येणार आहे, रोहन्स ब्लॉगवर येणार आहे.
मला पण घ्या, मला पण.
फ्लाय विथ रंजिता जे मला नाव आवडलंय ते कसं आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या पूर्ण फॅमिलीला आवडलंय, पण रंजिताचं म्हणणं आहे की सगळ्यांच्या कमेंट्स येऊ दे, अजून काहीतरी चांगलं नाव सुचेल. तर हे बघा, हे असं चालू असतं.
सकाळी चालू झाली.
हे गुंडा आहे, गुंडा, सबसे छोटा गुंडा.
गुंडाची सकाळ झाली या गुंडाची.
हे सगळ्यांचे केस सोडायचं काम करते.
माझे सोडून.
तर असं सगळं आहे. फ्लाय विथ रंजिता कसं वाटलं नाव नक्की सांगा कमेंट करून. मला असं वाटतं की फ्लाय विथ रंजिताच ठेवावं. ऑल the best तुला.
Thank you. Ganpati Bappa.
Morya.
आतापर्यंतचा प्रवास तुमच्या प्रेमामुळे इतका छान झालेला आहे आणि यापुढेही नक्कीच तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहील, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना असेल, अशी इच्छा नसते.
आपल्या चॅनलवरून कुठल्याही महिलेचा कधी अपमान केला गेला नाही, कोणाबद्दल वाईट शब्द कधी काढला गेला नाही. ह्या बसलेल्या सातवं तर जाऊ दे, पण सहा जणांपैकी कोणी कधी कोणाला वाईट बोलत, अगदी एखादं छोटं मूल जरी व्हिडिओमध्ये असेल तरी तो कुठला वाईट हातवारे करत असेल किंवा असं काय एक्सप्रेशन असेल तर त्या गोष्टी मी अवॉइड करतो दाखवणं. तुम्ही बघितलं असेल, कधीच कुठल्या मुलाबद्दल पण आम्ही असं दाखवत नाही. कधी क्लिकबेट केली नाही, खोटे फोटो लावून त्याच्यावर व्ह्यूज कमवण्याचा प्रयत्न केला नाही. जे आहे जसं आहे तसं तेव्हा तुम्हाला दाखवण्यात आलंय. I hope
आणि त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत आहात आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि त्यामुळे हा प्रवास पाच वर्षाचा इथपर्यंत आलेला आहे आणि यापुढे देखील हा प्रवास असाच घडत राहील.
तर जसं प्रेम तुम्ही क्रेझी फुडी रंजिता, रोहन्स ब्लॉगला आणि पाटील फॅमिलीला दिला, तसंच जे पण नाव होईल तर टेंटेटिव्ह पकडू आपण फ्लाय विथ रंजिता, तर तसंच फ्लाय विथ रंजिताला पण द्या आणि तिला पण आपण महाराष्ट्रामध्ये एक मोठी कंपनी एस्टॅब्लिश करूया.
माझा आशीर्वाद आहे, सगळं मनासारखं व्हावं.
मी पार्टनर आहे, हा मी मी पार्टनर आहे या कंपनीमध्ये. आधीच सांगून ठेवतो, नाही तर मग काही जण नंतर बोलतील तू कशाला बोलतोस मध्ये मध्ये. तर मी आहे तिच्यासोबत, पुढे ती दिसणार आहे पण तिच्या मागे मी
मी जिथे असेन ऑफकोर्स तिकडे रोहन असणारच, कारण तो माझा नवरा आहे आणि त्याच्याशिवाय मी नाही आहे काहीच.
सदैव मी असणारच आहे.
आणि माझं कुटुंब, सो माझ्या कुटुंबाशिवाय मी काहीच नाही आहे. खूप मेहनत करतोय, रात्री लेट झोपतोय, लवकर उठतोय, तर फक्त खाण्यात आई आम्हाला या गोष्टीवरून नेहमी बोलत असतात, ओरडत असतात.
खरी गोष्ट आहे. खाण्याचा ठिकाणा नसतो.
इव्हन कल्याणी मागे लागलेली असते या गोष्टीसाठी माझ्या, पण ती
हो.
प्रतीक मागे नसतो लागत, प्रतीक मला आणून देतो खायला, दादा खा, पण तो जंक फूड आणून देतो, चांगला फूड नाही देत.
तिच्या डोळ्यांनी पाहते आहे. हा, पण
ही चांगला देत असेल खायला. तर मंडळी, सात जणांचं कुटुंब चालवणं सोपं नाही, खूप मेहनत आहे त्यासाठी आणि खूप काम करावं लागते, तुम्हाला समजत असेलच. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला काय काय नवीन गोष्टी कळल्या असतीलच. तर आईला आणि उईला दिलेलं सरप्राईज कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि भेटूया उद्या सकाळी, जमल्यास सकाळी नऊ वाजता. कठीण आहे, चार वाजता तर भेटूयाच, पण नऊचं कठीण आहे. आणि टूर गाईड म्हणून आम्ही जाणारच आहोत, जोडीला प्रतीक पण लागेल कधीतरी, सुट्टी घ्या, तुला पण टूर सोबत जावं लागेल.
Yes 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 yes.
हां, कुठल्या तरी देशामध्ये. शंभरच्या वरती बायोडेटा आले मला आज आपल्या मेल I डीवर. तर पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये पण सांगतो, आपल्याला रिक्वायरमेंट आहे ग्राफिक डिझायनरची, व्हिडिओग्राफरची, त्याच्यानंतर आपल्याला हवं एक सेल्स एक्झिक्युटिव्ह फिमेल मुलगी हवी आहे, जिला ट्रॅव्हल इंडस्ट्रीमधला अनुभव असेल अशी एक मुलगी हवी आहे.
voice over artist,
त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर डबिंग आर्टिस्ट हवा आहे, तो तर मला वाटते रेझ्युममधून बहुतेक एकात final होईल.
content creator,
Content creator, content writer कोणी असेल मराठी, हिंदी, इंग्लिशमध्ये चांगलं प्रभुत्व असेल असं, तर नक्की मेल करा crazy foodie traveller at Gmail dot कॉमवर. भेटूया उद्या दुपारी चार वाजता, सकाळी नऊ वाजता जमल्यास. आणि हसत राहा, हसवत राहा आणि आयुष्यामध्ये पुढे
स्वस्त राहा, मस्त राहा.
उड उडत उडत राहा.
पुढे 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 जात राहा आणि आता उडत उडत जा आमच्यासोबत fly with Ranjita. Bye bye.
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 Bye family, bye family.
Ganpati Bappa.
Morya.